झापूक झुपूक गुलीगत धोका. सूरज चव्हाणचे लग्न ठरलं. सूरज चव्हाण आला मुलगी बघायला. कोण आहे सूरज चव्हाणची होणारी बायको? काय आहे ह्या मुलगीचं नाव? सूरज चव्हाणचं लग्न ठरलं. सूरज चव्हाणच्या अकाउंटला व्हिडिओ आला आणि व्हिडिओ येताच व्हायरल झाला. सूरज चव्हाणचे फॅन सूरज चव्हाणच्या लग्नाची आतुरतेने वाट पाहत होते. आज फायनली तोच क्षण मात्र आला. आता फायनली सूरज चव्हाणचे लग्न जमलं. आता सूरज चव्हाणचे लग्न जमलं. काय आहे सूरज चव्हाणची लग्नाची तारीख? हे लग्न कुठं होणार? सूरज चव्हाणची होणारी बायको, हिचं नाव काय? ही राहती कुठे? ही पूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. सूरज चव्हाण मुलगी बघायला आला. कारमधून उतरला आणि त्याच्या नातेवाईकांनी त्याचे स्वागत केले की या जवाई बाप्पू, घरामध्ये बसा. घरामध्ये बसले. सूरज चव्हाणला त्या मुलगीने पाणी आणले. पाणी आणले आणि सूरज चव्हाण त्या मुलगीसोबत एकमेकांना बघू लागले आणि गालामध्ये धीरे धीरे हसू लागले. असं बघता बघता मुल मुलगी लाजली आणि तिथून निघाली. आणि सूरज चव्हाण याने आणि सूरज चव्हाण याने त्याच्या होणाऱ्या बायकोच्या बोटामध्ये अंगुठी घातली आणि तिने पण सूरज चव्हाणला अंगुठी घातली. मग काय मग काय आता सूरज चव्हाणचं लग्न जमलं. आता सूरज चव्हाणची लग्नाची तारीख काय आहे? सूरज चव्हाणच्या लग्नाची तारीख काय आहे आणि लग्न कुठे होणार हे तुम्हाला बघायचं आहे रे, हे तुम्हाला ऐकायचं आहे. सूरज चव्हाणची लग्नाची तारीख काय आहे आणि त्याच्या होणारी बायकोचं नाव काय आहे? मित्रांनो, हा व्हिडिओ सूरज चव्हाणने जाणबुजून त्याच्या फॅन्स फॅन्सला त्याच्या फॅन्सला चांगला गुलीगत धोका दिलेला आहे. गुलीगत धोका म्हणजे असं की सूरज चव्हाणने त्याच्या फॅनची चांगली मजा घेतली आहे. कारण सर्व लोकांनी सूरज चव्हाणची मजा घेतली, तसंच सूरज चव्हाणने आज त्याच्या सर्व फॅनची चांगलीच मजा घेतलेली आहे. कारण हा व्हिडिओ जो आहे सूरज चव्हाणने असंच कॉमेडी म्हणून बनवला होता. सूरज चव्हाणने असा व्हिडिओ बनवला आणि शेवट मात्र त्यांनी सांगितलं की मी हा स्वप्न बघत होतो. शेवट मात्र त्याची बहीण येते आणि त्याला उठवते, रे उठ, किती झोपतो, दहा वाजले. मग सूरज चव्हाण म्हणतो, अरे बापरे, किती छान स्वप्न होतं, मस्त मी स्वप्न बघत होतो की माझं लग्न झालं असं. तर मित्रांनो, सूरज चव्हाण याने त्याच्या फॅन्सला चांगला गुलीगत धोका दिलेला आहे. कारण सूरज चव्हाण ज्या टाईमला व्हिडिओ बनवायचा त्याला सर्व लोक नाव ठेवायचे आणि त्याच्यावर हसायचे, त्याची मजाक घ्यायचे. मग सूरज चव्हाणने पण त्यांच्या फॅन्स लोकांची छोटीशी मजाक घेतली.
सूरज चव्हाणचं लग्न काही झालेलं नाही आहे, कुठे काही जमलेलं नाही आहे. जेव्हा सूरज चव्हाणचं लग्न जमेल तेव्हा मी माझ्या Rahul Jalgaonkar ह्या चॅनलद्वारे तुम्हाला कळवेल. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.